ग्रो मोव्हर फायनान्सचे आरोपी भूपेंद्र सावळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रचंड लूट जी केलेली आहे त्या संदर्भात मी पूर्वीपासून पाठपुरावा करत आहे. राहता पोलीस स्टेशन तसेच शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल व्हावा यासाठी सुद्धा मी प्रयत्न केलेले आहे. ते फिर्यादींना सर्व परिस्थिती माहीत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे LCBच्या पोलीस अधिकाऱ्यांनी या मुख्य आरोपीला ताब्यात घेतलं होतं आणि त्यावेळेस 1.5 कोटी रुपये घेऊन या आरोपीला सोडलं, तशा प्रकारची बातमीसुद्धा पुण्यनगरीमध्ये प्रसारित झालेली आहे. अत्यंत गंभीर प्रकार आहे, कारण त्याच वेळेस जर या आरोपीवर कारवाई झाली असती तर शिर्डी मतदारसंघातील हजारो लोकांची जी फसवणूक झालेली आहे तर ते लोक त्यांचे पैसे वाचले असते. परंतु LCBच्या पोलीस अधिकाऱ्यांनी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःला पैसे मिळावे यासाठी आरोपीला उचलून आणलं आणि पैसे घेऊन त्या ठिकाणी सोडून दिलं. आपण वरिष्ठ नेत्यांच्या ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा या बाबतीत आपण बोललेलो आहोत आणि या LCBच्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी मी स्वतः याचा पाठपुरावा निश्चितपणे करणार आहे, कारण त्या अधिकाऱ्यांमुळे आमच्या या शिर्डी मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आपण पाहिलं असाल की श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी सुद्धा या LCBच्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याबाबत विधानसभेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न मांडला आणि त्यावेळेस सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तरात सांगितलं की आम्ही याची या प्रकारची चौकशी करून कारवाई करू म्हणून. माझा या निमित्ताने सवाल आहे की जानेवारी महिन्यातच जर गुन्हे दाखल झाले असते तर या आरोपींना वेळ मिळाला नसता गुंतवणूक करायला. या आरोपीने काय केलं की व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी त्याचे जे गावोगावी एजंट आहे, त्याचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांमार्फत किंवा त्याचे जे काही राजकीय हस्तक आहे त्यांच्यामार्फत त्यांनी लोकांना आव्हान केलं की मी जूनमध्ये तुमचे पैसे देतो, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करू नका. लोकांनी विश्वास ठेवला. लोकांचा असा समज झाला की आपण जर फिर्याद दिली तर आपले पैसे बुडतील, आरोपी जेलमध्ये जाईल असं लोकांना वाटलं. परंतु मी या लोकांना सांगू इच्छितो, जो आरोपी तुमचे पैसे कधी देणारच नव्हता, तुमचे पैसे केव्हा मिळतात? ज्यावेळेस तुम्ही फिर्याद देता. फिर्याद दिल्यानंतर पोलीस त्याची प्रॉपर्टी जप्त करतात. त्यांनी पैसे खात्यातून कुठं कुठं टाकले किंवा कोणाकोणाच्या खात्यात गेलं, ही किती मोठी साखळी आहे हे सर्व शोधतात आणि ते सर्व जप्त करून आणि मग न्यायालयामार्फत ते पैसे मिळत असतात. म्हणून कुठलाही आरोपी आपण जर त्या ठिकाणी पाहिलं तर या टोळ्या नुसत्या शिर्डी मतदारसंघात नाही, आपण पाहिलं असेल की पारनेरमध्ये सुद्धा कोट्यवधी रुपयांची लोकांना त्या ठिकाणी फसवलेलं आहे. सुपे MIDC ज्यांनी जमिनी गेल्या त्या जमिनीचे पैसे मिळवले ते सुद्धा लोकांचे पैसेही त्या ठिकाणी गेले. आणि एवढंच काय, दुसरं आपण पाहिलं असेल की सह्याद्री मल्टी सिटीत म्हणजे श्रीगोंदा भागातही कोट्यवधी रुपयांना लोकांना फसवलेले आहे. पद्धत एकच आहे, फक्त सांगायचं की शेअरमध्ये मी गुंतवणूक करतो आणि आपल्याला जास्त व्याज देतो. हे लोक ह्या टोळ्या राज्यभर आहेत. 40 ते 50 बोगस कंपन्या राज्यभर आहे आणि राज्यभर हे लूट करतायत. आणि म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना याबाबत कल्पना दिली की हा फार गंभीर प्रकार आहे, हे थांबवणं गरजेचं आहे आणि या आरोपींवर कारवाई होणं गरजेचं आहे. नाहीतर भविष्यात या लुटारूंच्या टोळ्या अशाच सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी लुटत राहतील. आपण त्या ठिकाणी पाहतो की लोक केव्हा पैसे गुंतवतात की समाजातील जे प्रतिष्ठित लोक आहेत ते त्या ठिकाणी पैसे गुंतवत असतात. शिक्षक असेल, उद्योजक असेल, पोलीस असेल, हे सर्वजण त्या ठिकाणी पैसे गुंतवत होते आणि त्यांना पाहून लोकांना वाटलं की हे प्रतिष्ठित मंडळी जर पैसे गुंतवत आहेत तर आपणही पैसे गुंतवू, म्हणजे लोकांना वाटलं सुरक्षित आहे, पैसे मिळतील आपल्याला. आणि म्हणून सर्वसामान्य लोक या आमिषाला बळी पडले आणि या शिर्डी मतदारसंघातील हजारो लोकांचं नुकसान यामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मी पूर्वीपासून जे सांगत आहे की आजही मला आश्चर्याचं वाटतं की आजही काही लोकांना वाटतं की हा आरोपी आपल्याला पैसे देईल. हा आरोपी आपल्याला पैसे कधीच देणार नाही. आपण ज्यावेळेस फिर्यादी दाखल करू, आणि मी लोकांना आव्हान करतो की जे जे लोक फिर्यादी देतील किंवा पोलिसांकडे तक्रार देतील त्यांनाच ते पैसे परत मिळणार आहे, कारण त्यांचा रेकॉर्ड झालेला असेल की मी पैसे गुंतवलेले आहेत. परंतु काही लोकांना भीती वाटते, कुठलंही घाबरायचं कारण नाही. आज आपण त्या ठिकाणी पाहतो की बऱ्याच वेळेस म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सूचना केलेल्या आहेत संबंधित पोलीस स्टेशनला की लोकांची तक्रार घ्या म्हणून, परंतु खाली बऱ्याच ठिकाणी मी पाहतो की ठाणे अंमलदार त्यांना परत पाठवतात की जा नगरला जा, अहिल्यानगरला जा, तिथे आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार नोंदवा. परंतु मी या गुंतवणूकदारांना आव्हान करतो, आपण शिर्डी परिसरातील असेल तर शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवा, राहता परिसरामध्ये आपलं गाव असेल तर आपण राहता पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवा. आपली जर तक्रार घेतली नाही तर माझ्याशी संपर्क करा, मी आपल्याला सर्व प्रकारची मदत त्या ठिकाणी करायला तयार आहे. कारण माझा सर्वात महत्त्वाचा हेतू आहे की माझी भूमिका, लोकांनी जे गुंतवलेले पैसे, ते लोकांनी गुंतवलेले पैसे त्यांना परत मिळाले पाहिजे. त्यासाठी मानसिकदृष्ट्या जे लोक खचलेले आहेत त्यांचं मनोधैर्य वाढवण्याची त्या ठिकाणी गरज आहे. त्यांनी कोणीही आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलू नये यासाठी सुद्धा मी बऱ्याच लोकांना समजून सांगितलेलं आहे. आणि या सर्व लोकांनी त्यांचे बँकेचे जे स्टेटमेंट असतील ते स्टेटमेंट घेऊन, त्यांचे जे पुरावे असतील ते पुरावे त्या ठिकाणी घेऊन पोलिसांकडे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.